झोपले आहेत ना, वाट पाहत होते.
त्यांचा चॅनल आहे ना, त्याच्यावर टाकते.
हॅलो फ्रेंड्स, तर आज मी नवीन व्हिडिओ यासाठी घेऊन आली आहे. खूप स्पेशल व्हिडिओ आहे, बुद्ध पौर्णिमा विशेष व्हिडिओ आहे. तर आमच्या नागपूरला स्पेशल भाजी असते, ती म्हणजे आलू वांगा गोबी मिक्स भाजी असते. खूप टेस्टी लागते, कारण ती चुलीवर बनते आणि सार्वजनिक भाजी खरंच खूप मस्त वाटते. तर चला मी तुम्हाला सांगते कसं बनवतात. तर इथे नऊ किलोची भाजी तयार करणार आहेत आम्ही, सगळ्या गल्लीतल्या बायका आहेत इथे. आणि इथे घातलेलं आहे तेल, दोन पॅकेट दोन किलो तेल घातलेलं आहे, कारण तर्रीवाली भाजी तर आम्हाला नागपूरवाल्यांना खूप आवडते, म्हणून आम्ही तेल जास्तीच वापरतो. दोन किलो ते तेल ॲड केलेलं आहे. आता इथे मस्तपैकी तेल गरम झालं का बघूया. थोडा कांदा टाकून बघितला आहे, कारण जे गंजाचं बूड आहे ते थोडा जाड आहे, त्यामुळं वेळ लागते तेल गरम व्हायला. आणि दोन किलो तेल आहे तर थोडा वेळ लागणारच.
हो, आचारी लोक पाला टाकायचा का त्याच्यात? टाकला ना त्याच्यात. नाही टाकत आहे तुम्ही सांगा.
तर इथे बघू शकताय कांदा घालायचा आहे आपल्याला मस्तपैकी. तर आपल्याकडे कांद्याची पेस्ट पण आहे, म्हणून थोडं कमी कांदा वापरलेला आहे, चार ते पाच कांदा चॉप करून वापरलेला आहे आणि बाकी कांद्याची पेस्ट आणि
होते ना एकदम मसाल्याची बी खायला पाहिजे.
यात घालायचे आहेत. आणि मस्तपैकी आलं लसूण अद्रक लसूण सांबाराचा पेस्ट पाहिजे आहे आपल्याला, सगळं घालून घ्यायचं आहे यामध्ये. तर खूप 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 भारी वाटलं आणि खूप मजा आली. तर स हा Buddha Purnima special part one recipe आहे, कारण खूप मोठा व्हिडिओ होणार म्हणून मी थोडं थोडं सगळं शेअर करणार आहे. तर आधी म्हटलं आलू वांग्याची भाजी जे फेमस आहे आमच्या नागपूरची, ते तुमच्याशी शेअर करावी, सावजी स्पेशल. तर इथे बघा मसाला मस्तपैकी आपल्याला भाजून घ्यायचा आहे एक नंबरपैकी. ते आपल्याला धनिया पावडर टाकायचं आहे, हळद टाकायची आहे, मस्तपैकी मिक्स करून घ्या. आणि ते सगळे टोमॅटो टाकायचे आहेत आपल्याला. एक किलो टोमॅटो कट केलेले होते आणि ते सगळे शिजू द्यायचे आहे टोमॅटो मस्तपैकी. टोमॅटो शिजल्यावर आपल्याला थोडे मऊ झाल्यावर याला थोडं हलवून घ्यायचं आणि मऊ होताच त्यामध्ये आपल्याला लाल तिखटसुद्धा घालून घ्यायची आहे आपल्या चवीनुसार. तर आमच्या नागपूरमध्ये तर थोडा झटकेदारच असते सावजी म्हणल्यावर, तर आम्ही थोडी तिखटच खातो म्हणून थोडी जास्तीच टाकलेली आहे इथे हिरोती. आणि मस्तपैकी सावजी मसाला घालत आहेत ताई इथे. तर आजची कुक आहे आमच्या ताई, ह्या दोन्ही ताई खूप म मदत करत आहेत भाजी बनवायला.
चवीनुसार मीठ. खारट असं ना, हा गाईसाप आहे ना.
बघू शकताय टोमॅटो मस्तपैकी शिजलेले आहेत तेलामध्येच. तर इथे मीठ सुद्धा आपण घालून घेऊया चवीनुसार. आणि एक नंबर सुगरण आहे त्या ताई ज्या भाजी बनवत आहेत, आमच्या पलीकडेच राहतात. खूप सुंदर अशी भाजी बनवलेली होती त्यांनी, खूप टेस्टी. म्हणून मी तुम मला वाटलं तुम्हाला शेअर करावं आमच्या नागपूरची आलू वांग्याची भाजी. ॲड त्याच्यामध्ये फुलगोबी पण केलेली आहे, ते तर खतरनाक टेस्ट लागते. आणि थोडी पालकसुद्धा टाकलेली आहे यामध्ये. तर तुम्ही बघू शकताय मस्तपैकी इथे तीन चार चुली आम्ही तयार केल्या होत्या स्वयंपाकाला, कारण खूप जास्ती स्वयंपाक होता. तर इथे मस्तपैकी मिक्स करून घेत आहेत सगळे मसाले. तर मी हळूहळू सगळे व्हिडिओ तुम्हाला पोस्ट करणार आहे यूट्यूबवर.
सेंट मस्त आला. नाही होत ते. आता हे तेलात शिजू द्या ना थोडा वेळ.
तर हा पहिला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आमच्या आलू वांग्याची भाजी नागपूरची फेमस कशी वाटली ते सुद्धा सांगा. तर खूपच खूपच म्हणजे खूप टेस्टी वाटते ही भाजी, नक्की ट्राय करा. जर तुम्ही कार्यक्रम वगैरे कुठे करत असणार तर
वांग्याची भाजी रस रसा खाओ वांगे के साथ.
ही भाजी ट्राय करा, खूप टेस्टी वाटते. आणि इथे आपण ॲड करणार आहोत आता
सार्वजनिक वांग्याची भाजीच बढिया वाटते हा.
एक नंबर.
वांगे, आलू आणि फुलगोबी. फुलगोबी थोडीच ॲड केलेली आहे. मेन महत्त्व आमच्या नागपूरला आलू वांग्याचंच आहे. फुलगोबी आणखी जास्ती टेस्टी करायला टाकलेली आहे, पण मेन आलू वांग्याचीच भाजी असते. आणि पालकसुद्धा टाकली आहे, खूप अशी टेस्टी वाटली भाजी. पालक वगैरे सगळं मिक्स होती भाजी, खूप सुंदर. पाण्याचा उपयोग केलेला नाही आपण यामध्ये, फक्त तेलात शिजवलेला आहे, कारण खूप काही होतं नंतर, कढी आहे, डाळ भाजी आहे, तर ते सगळं होतं म्हणून थोडी भाजी सुकी केलेली आहे. सगळं आता इथे ॲड केलेलं आहे, मिक्स करून घेऊया मस्तपैकी. आणि इथे पालक घातलेली आहे बघा. तर असे आमच्या गल्लीतल्या मैत्रिणी आहेत, सगळे मिळून मिसळून आम्ही आमचा बुद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम साजरा केलेला आहे. आणि खूप असे व्हिडिओ आहेत जे शेअर करणार आहे, पण एकच एकाच व्हिडिओमध्ये सगळं ॲड करणं हे मला शक्य होणार नाही, कारण खूप मोठा व्हिडिओ होणार नाही, तुम्हाला पण ते बघायला तेवढं इंटरेस्टिंग वाटणार नाही. म्हणून मी part one, part two, part three असं करून टाकणार आहे त्यात, त्यामुळे तुम्हाला पण इझी होणार. आणि रेसिपी आवडली असणार तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब केलं नसणार तर नक्की सबस्क्राईब करा. तर इथे मस्तपैकी अशी माउथ मेल्टिंग तर्रीदार आलू वांग्याची भाजी तयार आहे आपली, नागपुरी स्पेशल, सावजी स्पेशल. तुम्ही बघू शकताय थोड्याच वेळात तेलामध्ये शिजून मस्तपैकी तयार झालेली आहे आपली भाजी.
तर फक्त तेलात शिजवलं आहे तरी तुम्ही बघू शकता किती मस्त आली आहे. फक्त तेलात शिजवा, पाणी अजिबात टाकायची नाही आणि खूप अशी टेस्टी स भाजी लागलेली आहे, भा-, भाजी झालेली आहे. आणि ते वरून मस्तपैकी सांबार आपण इकडून तिकडून पसरवून टाकून देऊया. मस्तपैकी सांबाराचा वास इकडून तिकडून घुमवूया एक नंबर. आणि आपली भाजी तयार झाली आहे. आता आपण याला उतरवून ठेवूया. आणि आवडली असणार रेसिपी नक्की लाईक शेअर करा. आणि तुमच्याकडे कार्यक्रम असणार तर हीच भाजी तुम्ही हंड्रेड पर्सेंट सांगते सगळ्यांना आवडणार. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून आभार तुमचे. तर असा होता आमच्या पंक्तीचा जेवण. पंगत मस्तपैकी बसलेली, सगळ्या एरियातले आमचे सगळ्या गल्लीतले बाई माणूस सगळे मुलं बाळं सगळे आम्ही एकत्र जेवलो या दिवशी, खूप मजा आली. तर नक्की कळवा व्हिडिओ कसा झाला आहे. आणि मला खूप आनंद होता की मी हा व्हिडिओ तुम्हाला शेअर केला आहे. जय भीम, नमो बुद्धाय. Thank you.